तारीख होती 5 एप्रिल 2021. मध्यरात्री अनंत करमुसे नावाच्या तरुणाला एका आमदाराच्या घरात बेदम मारहाण होते. संपूर्ण अंगावर वळ उठेपर्यंत त्याला मारलं गेलं. कारण काय तर या तरुणानं आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात सोशल मीडियावर एक पोस्ट केली. या घटनेनंतर जितेंद्र आव्हाडांवर आज देखील घेरलं जातं. खरं तर जितेंद्र आव्हाड यांना त्या कारणाने नेहमीच चर्चेत असतात. त्यांची पुरोगामी विचारसरणी आणि मनुस्मृतीच्या विरोधात केलेल्या वक्तव्यांमुळे ते नेहमीच वादाच्या भोवऱ्यात असतात. पण त्यांची एकनिष्ठता आणि पुरोगामी विचारसरणीचं नेहमीच कौतुक केलं जातं. पण यंदाच्या विधानसभेच्या दृष्टीने त्यांना अजितदादा पवार धक्का देण्याच्या मूडमध्ये आहेत. जितेंद्र आव्हाड यांच्या मुंब्रा कळवा या मतदारसंघाचं गणित नेमकं काय असेल तेच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी Prashant, times of democracy TOD मराठीच्या आखाडा विधानसभेच्या या विशेष भागात आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. जितेंद्र आव्हाड हे शरद पवारांचे एकनिष्ठ मानले जातात. राष्ट्रवादीची स्थापना झाल्यापासून त्यांनी शरद पवारांचा हात सोडला नाही. राष्ट्रवादी काँग्रेसमधले सगळ्यात पहिले युवक राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून त्यांची निवड शरद पवारांनी केली. तिथून त्यांच्या राजकीय जीवनाची सुरुवात झाली. 2002 मध्ये त्यांना विधान परिषदेवर घेण्यात आलं. मग पुढे 2009ला मुंब्रा कळवा मतदारसंघ अस्तित्वात आल्यावर त्यांनी विधानसभा लढवत विधानसभेत प्रवेश केला. तिथून ते आजपर्यंत 3 वेळा या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करत आहेत. पण राष्ट्रवादी फुटल्यानंतर जितेंद्र आव्हाड आणि अजित पवार यांच्यात मोठं वितुष्ट निर्माण झालं. अजित पवार आणि जितेंद्र आव्हाड यांच्यात फारसं सख्य नसल्याचं राष्ट्रवादीच्या फुटीपूर्वीही दिसून आलेलं होतं. राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर दोन्ही नेते एकमेकांना टार्गेट करण्याची एकही संधी सोडत नाहीयेत. बंड केल्यापासून आव्हाड अजित पवारांवर वेगवेगळ्या मुद्द्यांवरून टीका करत असतात. अजित पवारांनी शरद पवारांची साथ सोडल्यानंतर sharad pawar गटाचे मोजकेच नेते अजित पवारांविरोधात उघड भूमिका घेतात. यापैकीच एक असलेले मुंब्रा कळवा मतदारसंघाचे आमदार जितेंद्र आव्हाडांनी अजित पवारांना जोरदार टशन दिली होती. त्यामुळेच अजित पवार जितेंद्र आव्हाडांचा किल्ला उद्ध्वस्त करण्याची तयारी करत आहेत. जितेंद्र आव्हाडांकडे आक्रमक चेहरा म्हणून पाहिलं जातं. अशात अजित पवार जितेंद्र आव्हाडांना अडचणीत आणण्याची तयारी करत आहेत. najib mulla हे जितेंद्र आव्हाडांचे समर्थक मानले जायचे. त्यामुळे कधी काळी जितेंद्र आव्हाड यांचे कट्टर समर्थक असलेल्या najib mulla यांना जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात उभे करण्याची तयारी सुरू आहे. यामुळे मुंब्रा कळवा विधानसभा मतदारसंघात जितेंद्र आव्हाड विरुद्ध najib mulla असा सामना रंगण्याची चिन्ह निर्माण झालेत. najib mulla सध्या अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे महाराष्ट्र सरचिटणीस आहेत.
शिवाय आनंद परांजपे देखील या मतदारसंघातून इच्छुक असल्याचं बोललं जातंय. विधानसभा निवडणुकीसाठी आनंद परांजपे किंवा मी उमेदवार असणार आहे अशी जाहीर प्रतिक्रिया najib mulla यांनी दिली होती. शिवाय आव्हाडांच्या विरोधात श्रीकांत शिंदे कंबर कसून तयार आहेत. आव्हाडांचा मतदारसंघ हा श्रीकांत शिंदेच्या कल्याण लोकसभा मतदारसंघात मोडतो. श्रीकांत शिंदे आणि जितेंद्र आव्हाड यांच्यात मोठा वाद पाहायला भेटत असतो. त्यामुळे यंदा आव्हाडांचा पराभव करण्यासाठी श्रीकांत शिंदे जमेल ती मदत राष्ट्रवादीच्या उमेदवाराला करतील असं राजकीय वर्तुळात बोललं जात आहे. पण सगळे विरोधात असले तरी या मुंब्रा कळवा मतदारसंघात जितेंद्र आव्हाडांसाठी एक जमेची बाजू आहे, ती म्हणजे इथली जातीय समीकरणं. लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला जातीय समीकरणांचा फार मोठा फायदा झाला. मराठा आणि मुस्लिम मते त्यांच्या बाजूने होती. अशात कळवा मुंब्रा या मतदारसंघात मुस्लिम समाजाची मतं निर्णायक मानली जातात. या मतदारसंघात जवळपास 43% मतदार हे मुस्लिम आहेत. त्यामुळे मुस्लिम समाजातून येणारे najib mulla नक्कीच जितेंद्र आव्हाडांना टक्कर देण्याची शक्यता आहे. पण जितेंद्र आव्हाड यांच्या पाठीशी नेहमीच मुस्लिम मतदार असल्याचं वेळोवेळी अधोरेखित झालंय. त्यामुळे यंदाच्या निवडणुकीत कळवा मुंब्रा मतदारसंघ चांगलाच गाजणार असं एकंदरीत चित्र आहे. पण आता या सगळ्यावर तुम्हाला काय वाटतं? जितेंद्र आव्हाड आपला गड वाचवू शकतील का? najib mulla आणि ajit pawar जितेंद्र आव्हाडांचा गड हाणून पाडतील का? यावर तुमचं मत काय ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर आवर्जून करा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या TOD मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.